अगस्ती सहकारी साखर कारखान्याच्या सर्वांना विनंती आहे, एकतीसाव्या सर्वसाधारण सभेचे आवाज सर्वसाधारण सभा अगस्ती सहकारी साखर कारखान्याच्या या प्रांगणावर पार पडत आहे. या सभेचे अध्यक्ष आदरणीय सीताराम पाटील गायकर साहेब, या तालुक्याचे माजी आमदार आदरणीय वैभवरावजी पिचड साहेब, दशरथजी सावंत साहेब, संचालक मंडळ सर्व आणि ज्यांच्या जीवावरती ज्यांच्या जीवावरती अगस्ती सहकारी साखर कारखाना चाललाय असे सर्व या कारखान्याचे सभासद मित्रांनो, मी दोनच मुद्दे मांडणार आहे. मी दोनच मुद्दे मांडणार आहे. मला एका जबाबदार या सहकारी साखर कारखान्यामध्ये काम करणाऱ्या अध्यक्ष साहेब, मला ती वस्तुस्थिती खरी आहे खोटी आहे मला माहिती नाही, परंतु ज्या वेळेला सहकारी साखर कारखान्याचा विषय या वेळेला सब सर्वसाधारण सभेमध्ये येतो त्यावेळेला आम्हाला अनेक अडचणींचा पाडा तिथं वाचला जातो, ही वस्तुस्थिती आहे. परंतु साहेबांच्या आजारपणाच्या काळामध्ये एका संचालकाने केंद्र सरकारचं नाव पुढे करून या साखर कारखान्यावरती सौर ऊर्जा प्रकल्प उभा करण्याचा घाट काढलाय. तो प्रकल्प किमान तीस ते पस्तीस कोटी रुपयांचा आहे. कशासाठी चाललंय माझ्यासारख्या शेतकऱ्याला कळायला जागा नाही. कारण ज्या वेळेला आपण प्रत्येक वेळेला एक कामधेनू टिकली पाहिजे, कामधेनू चालली पाहिजे, त्या मताशी आम्ही सहमत आहोत, शेर सर्व शेतकरी सहमत आहोत. परंतु बाबांनो, जर काही कोटी रुपयांचं कर्ज जर या कारखान्यावरती असेल तर हा घाट कुणासाठी घातला जातोय? केंद्राचं नाव काम नाव पुढे करून हा जर प्रकल्प इथं जर येणार असेल तर आमच्या सर्व सर्व शेतकऱ्यांचा याला कडाडून विरोध आहे. या वार्षिक साधारण सभेमध्ये या मी सर्व तुमच्या कामगारांना विनंती करतो का हा विषय तुम्ही प्रोसिडिंगला घेतला पाहिजे. याला स्पष्टपणे बहुमताने या प्रकल्पाला आमचा विरोध असेल. कारण मित्रांनो, आपण ज्या वेळेला या आमच्या सर्व मायबाप शेतकऱ्यांचा ज्या वेळेला नंबर येतो, ज्या वेळेला शेतामध्ये कष्ट करतात त्या वेळेला त्याची व्यथा त्या शेतकऱ्याला माहिती असते. मी पुन्हा एकदा आवाहन करील, या स्टेजवरती बसलेले सर्व संचालक मंडळांच्या चेहऱ्यावरती जे तेज आहे ते तेज माझ्या मायबाप शेतकऱ्यांच्या बी ते चेहऱ्यावरती दिसलं पाहिजे, यासाठी तुम्ही प्र प्रयत्न केला पाहिजे.
दुसरा एक प्रश्न असा आहे, गैरसमज करून घेऊ नका. आमच्या गावचा एक शेख नावाचा कामगार दोन हजार अठराला तो काम काम करत असताना तो अचानक हृदयविकाराच्या झटक्याने गेला. त्याच्या पश्चात त्याचा एक मुलगा या कारखान्यावरती काम करत आहे. दोन हजार अठरा ते दोन हजार पंचवीस साधारण त्याला डिसेंबरची जॉईनिंग असेल दोन हजार अठराची. प्रोफेशनल पिरियड माझ्या माहितीप्रमाणे सहा महिन्याचा असावा आणि तो एकमेव त्या कुटुंबामध्ये करता आहे. तर माझी सर्व संचालक मंडळ असेल, अध्यक्ष साहेब असेल, यांना विनंती आहे का असे जी लोक आपण अनुकंपावरती जी जी कामगार लोक घेतलेले आहे त्यांचे सुद्धा प्रपंच ह्या त्या त्यांच्या वेतनामधून चालतात, त्यांच्या पगारामधून चालतात. त्याचा जाणीवपूर्वक तुम्ही त्याचा विचार करावा अशी तुम्हाला हात जोडून विनंती आहे. कारण ज्या वेळेला त्यांना श्रद्धांजली देण्यासाठी सर्व इथले संचालक मंडळ असेल, सर्व नेते मंडळी आले, त्यावेळेला त्या शोकसभेमध्ये तुम्ही शब्द दिला होता एक शेतकरी म्हणून त्यांना तुम्ही न्याय द्यावा एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, C K, Ray-Ban, I D, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग. प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब. तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी साडेदहा ते साडेतीन पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बस स्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क एक्क्याण्णव छत्तीस बावन्न त्र्याण्णव त्र्याण्णव.